जगात वजन कमी करायचं कोणतंही शॉर्टकट नाही, लक्षात ठेवा. कोणत्या औषधाने कायमस्वरूपी वजन कमी होत नाही. इंटरनेटवर ते पट्टे बिट्टे विकतात, त्यांनी वजन कमी होत नाही. तुमचं वजन तुम्हालाच कमी करायचं आहे, दुसरं कोणी करू शकत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट, डाएट प्लॅन सुरू केला उद्यापासून, मग काय करणार? 8 दिवसांनी मला फोन, सर 8 दिवस झाले अजून काहीच नाही. अरे तुमचं वजन कसं वाढलं जरा बघा, स्टोरी तुमची काय वजनाची. बाई म्हणते लग्नाच्या वेळेला माझं वजन होतं 48 किलो, पहिल्या बाळंतपणानंतर 58, दुसऱ्या बाळंतपणानंतर 68, आणि आता सगळं स्थिरसावर झालं तर 78वर गाडी आलेली आहे. नवरा म्हणतो लग्नाच्या वेळेला मी 54 किलो होतो आणि यांचं सगळं करता करता आता 84वर आलो. अशी सगळ्यांची स्टोरी आहे ना. म्हणजे वजन वाढायला तुम्हाला 20 वर्ष लागले, 25 वर्ष लागलेले आहेत, एका वर्षात नाही झालेलं. मग वाढायला एवढी वर्ष लागली तर घालवायला 2 वर्ष जाईल की नाही? माझ्याकडे काही जादूची छडी नाही आहे की फिरवले की लगेच वजन कमी होणार आहे. पण मी जे सांगितलं ते तुम्ही कराल तर महिन्याभरात तुमच्या लक्षात येईल की आपली दिशा बरोबर आहे. तुम्हाला फ्रेश वाटायला लागेल, उत्साह येईल अंगामध्ये, झोप छान यायला लागेल, काही लोकांचे कपडे सैल व्हायला लागतील. पण वजन कमी झालेलं दिसायला 3 महिने हा प्रयोग करावा लागतो. त्यामुळे 3 महिने संयम ठेवा. 3 महिन्यानंतर तुम्ही कोणाला काही सांगायची गरज नाही, लोक तुम्हाला विचारायला लागतील काय करता म्हणून. इतका त्याचा परिणाम आहे, लक्षात ठेवा. आता ज्यांना diabetes आहे त्यांनी काय करायचं? त्यांना पण हा डाएट प्लॅन चालतो, फक्त त्यांना इशारा लक्षात घ्या, काय की डाएट प्लॅन सुरू करायच्या आधी 2 तपासण्या करायच्या, HbA1c आणि फास्टिंग इन्शुलिन. या 2 तपासण्या करायच्या, ते रिपोर्ट आम्हाला पाठवायचे. आणि आम्ही जर सांगितलं की हा डाएट प्लॅन तुम्ही करू शकता तर नक्की करा, तुम्हाला त्याचा फायदा होईल, तुमच्या गोळ्या कमी होतील, कदाचित बंदसुद्धा होतील. आता diabetes चा डाएट प्लॅन आणि वेट लॉसचा डाएट प्लॅन ह्याच्यामध्ये फार थोडा फरक आहे. काय फरक आहे? diabetes च्या लोकांनी जेवताना सुद्धा गोड खायचं नाही आणि गोड फळं खायची नाहीत. तर गोड फळं खायची नाही म्हटल्यावर काय विचारतात? चिक्कू खाऊ का, कलिंगड खाऊ का? अरे तुला चव सांगितली ना, जिभेला गोड लागलं खायचं नाही, आंबट लागलं खा, आगोड लागलं खा, साधं सोपं सांगितलेलं आहे. म्हणजे जेवताना गोड खायचं नाही ही एक त्यांना अट आहे. आणि दुसरं, 2 जेवणांच्या मध्ये यांना 3च पदार्थ फक्त अलाउड आहेत diabetes च्या लोकांना, पाणी, पातळ ताक आणि ग्रीन टी किंवा ब्लॅक टी. म्हणजे वेट लॉसच्या लोकांना आणखीन 3 पदार्थ दिलेत आम्ही, 25% दुधाचा चहा, नारळ पाणी आणि टोमॅटो. ते 3 पदार्थ यांना अलाउड नाहीत. एवढाच फक्त 2 डाएट प्लॅनमधला फरक आहे, लक्षात ठेवा.
या दोन तपासण्या का बरं करायच्या, HbA1c आणि फास्टिंग इन्शुलिन? तर HbA1cमुळे आम्हाला गेल्या 3 महिन्याचं तुमचं ॲव्हरेज Blood Sugar कळतं. तुम्ही काय करता, Blood Sugar करता, तुम्हाला सांगितलं उद्या करा, तुम्ही काय करता मग आज जरा कमीच खाता आणि गोड तर खातच नाही, कारण घाबरता की diabetes झाला तर काय घ्या डायग्नोस. पण HbA1cमध्ये काय होतं, 2 महिन्यापूर्वी पुरणाच्या पोळ्या खाल्ल्या असतील त्या पण दिसतात त्याच्यात, कारण 3 महिन्याचा ॲव्हरेज आहे ते. मग ते 5.6 पर्यंत नॉर्मल आहे. 5.7 ते 6.4ला म्हणतो प्री diabetes, म्हणजे मधुमेह पूर्व अवस्था, आणि 6.5च्या पुढे गेलं तर diabetes. आता फास्टिंग इन्शुलिनचं काय काम आहे, जेव्हा तुम्ही खाल्लं की इन्शुलिनचं काम सुरू होतं. मग उपाशीपोटी इन्शुलिन किती पाहिजे, कमीत कमी पाहिजे, निदान 10च्या खाली पाहिजेच पाहिजे. 10च्या वर गेलं त्याला म्हणतात प्री diabetes. म्हणून या दोन तपासण्या करणं आवश्यक आहे. या दोन तपासण्या पूर्वी महाराष्ट्रामध्ये हे करायला 1300 रुपये जवळपास लागायचे. तर कारंजा लाडमध्ये सुद्धा तुम्हाला इथून जवळ मला वाटतं वाशिम पडेल, वाशिम किंवा अकोला दोन तुम्हाला जवळ आहेत, त्या ठिकाणी या तपासण्या स्वस्तात होऊ शकतात. मला वाटतं आता डॉक्टर सुशील देशपांडेंनी मला कधी सांगितलं की ते कुठेतरी पाठवतात, कुठे पाठवतात, एका लॅबला कुठेतरी पाठवतात, तिथे पण ते 600 रुपयामध्ये या टेस्ट होऊ शकतात. नाहीतर या टेस्टला 1200-1300 रुपये खर्च येतो. आणि अभियानाच्या लोकांना हे स्वस्तात करून मिळतं. म्हणजे तुम्ही 1200 रुपयात करायला आमची काही हरकत नाही, पण तुम्हाला करायचं असेल तर डॉक्टर सुशील देशपांडेंच्या दवाखान्यामध्ये याची टेस्ट तुम्हाला होऊ शकेल, ते दुसरीकडे पाठवतील आणि करून आणतील. या दोन तपासण्या केल्याशिवाय अभियानात कोणाला जॉईन होता येत नाही, हे लक्षात ठेवा. कारण त्यातून आम्हाला कळतं की तुम्ही वेट लॉसवाले आहात, प्री डायबिटीसवाले आहात की डायबिटीसवाले आहात. मी जे बोललो याला काही आधार आहे का? आयुर्वेदाने सांगितलं द्वौ काल भुंजती, म्हणजे दिवसात 2 वेळा जेवावे. वेदांमध्ये असं लिहिलंय की जो माणूस दिवसात दोनदा जेवेल त्याला उपास केल्याचं पुण्य मिळेल. आणि तुम्ही सगळं पुण्यासाठीच करता, आणि मग दोनदा खाऊन पुण्य मिळते म्हटलं कशाला सोडता ते? जैन धर्मामध्ये ब्यासना नावाची कल्पना आहे. ब्यासना म्हणजे काय? बे आसन. बे आसन म्हणजे दोनदा बसा आणि दोनदा. डॉक्टर मॅटसन नावाच्या सायंटिस्टचा हा रिसर्च पेपर आहे. किती वेळा खाल्लं आणि कधी खाल्लं तर आरोग्यावर काय परिणाम होतो असा हा पेपर आहे. सगळं वाचत नाही, महत्वाचं वाचतो. काय म्हणतो डॉक्टर मॅटसन?
जगामध्ये सध्या प्रचलित असलेली जी पद्धत आहे, 3 वेळा जेवणे आणि एकदा नाश्ता करणे, हे उत्क्रांतीच्या दृष्टीने बघायला गेलं तर अनैसर्गिक आहे असं मॅटसन म्हणतो. म्हणजे मनुष्य प्राण्याने इतक्या वेळा खाणं हे अनैसर्गिक आहे असं मॅटसन सांगतो. मग मॅटसन तेच सांगतो, जिचकार तेच सांगत होते, मी तेच सांगतोय, आयुर्वेदात ते सांगितलं, वेदांमध्ये ते सांगितलं, गौतम बुद्धांनी सांगितलं, जैन धर्मात तेच सांगितलं, संतांनी पण तेच सांगितलं. काय सांगितलं? एकदा जेवतो तो योगी, दोनदा जेवतो तो भोगी आणि तीनदा जेवतो तो, सगळे कारंजा लाडचे ज्ञानी लोक जमा झाले इथे. यांना तर व्याख्यानाची काही गरजच नव्हती, यांना सगळं माहिती आहे. कळतं पण वळत नाही, हा मोठा प्रॉब्लेम आहे. सगळ्यांनी तेच सांगितलं, कमी वेळा खा, कमी वेळा खा, पण आता सध्या उलट चालू आहे, सारखं खा खा खाऊन मरा असं चालू आहे. जगामध्ये जास्त खाण्याने लोक जास्त मेलेले आहेत, कमी खाऊन कोणी मरत नाही, लक्षात ठेवा. मग जेवढ्या लवकर तुमच्या लक्षात येईल की आपण कमी वेळा खाणं आवश्यक आहे, तेवढ्या लवकर तुम्ही निरोगी आयुष्याकडे वाटचाल सुरू होईल, लक्षात ठेवा. भूक मानसिक असते, कामात असलं भूक लागत नाही, रिकामं बसलं किती खातो कळत नाही. आणि भुकेपेक्षा नेहमी कमी खावं, भुकी तो सदा सुखी असं म्हटलेलं आहे. या डाएट प्लॅन बरोबर आम्ही एक व्यायाम सांगितलेला आहे, साधा सोपा व्यायाम करायचा. काय? 45 मिनिटात 4.5 किलोमीटर चालायचं. सुरुवातीला गुडघे दुखतात अमुक असेल तर ठीक आहे, 45 मिनिटांनी एक तासभर चाला, मग 4.5 किलोमीटर कव्हर करायचा प्रयत्न करा. पर्याय काय? सायकलिंग, स्विमिंग हे त्याला पर्याय आहेत. जे काही कराल ते सलग 45 मिनिटं करणं आवश्यक आहे, कारण पहिल्या 20 मिनिटात ग्लुकोज जळणार, नंतर फॅटी ॲसिडला हात लागणार आहे. म्हणून मग लगेच मला फोन, सर दोरीवरच्या उड्या मारल्या तर चालेल का? बाई वय किती? 57 वर्ष. वजन किती? 86 किलो. मी म्हटलं घरातली फरशी चांगली असेल तर हरकत नाही, गुडघ्याचं काय व्हायचं ते होईल. अशा अघोरी व्यायाम करायचे नाही, कारण गुडघ्याला काही झालं तर पुन्हा महिनाभर व्यायाम बंद, असं करू नका. साधा सोपा व्यायाम सांगितलाय. काय सांगितलं? 4.5 किलोमीटर चाला, एवढंच करायचं.